बातमी पुण्यामधून. उत्तर पुणे भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. मान्सून राज्यामध्ये आगमन झालेलं आहे आणि उत्तर पुण्यामध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय. शेतांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. शेत तळ्यामध्ये रूपांतर झालेले आहे. त्यामुळं शेती पिकांचं, फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी. पाहूया.
राज्यामध्ये मान्सून पाऊस जोरदार हजेरी लावत असताना या ठिकाणी उत्तर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पाबळ परिसरामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसानं शेताची अक्षरशः तळ झालेली आहे. ही डबकी साचून नव्हे तर संपूर्ण तळ्याची परिस्थिती या शेतामध्ये तयार झालेली आहे आणि हा परिसर पूर्ण जलमय झालेला आहे. काल या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. जवळपास येत्या 24 तासामध्ये 140 मिलीमीटर पाऊस आणि या आठवड्यामध्ये जवळपास 430 मिलीमीटर पाऊस इतका झाल्याने हा परिसर जलमय झालेला आहे. आपण पाहू शकता की बेल्हा जेजुरीच्या रस्त्याच्या लगत असणाऱ्या शेतांमध्येही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पावसानं तळ केलेलं आहे आणि शेतमालाचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे. खरं तर काही दिवसापूर्वी या भागामध्ये पाण्याचा टंचाई होती, परंतु विहीर सिंचनाच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी शेती पिकवण्याचं काम केलं, परंतु या अवकाळी पावसानं खऱ्या अर्थानं यांच्या पिकांवरती पाणी फेरलेलं आणि अक्षरशः हा परिसर जलमय झालेला आहे आणि यातूनच खरं तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होताना आपण पाहतोय. हा परिसर अक्षरशः या ठिकाणी तुडुंब असा पाण्याने भरलेला आणि यामुळे शेतकऱ्यांचे आता हाल होताना या ठिकाणी पाहतोय. आणि याच अवकाळी पाऊस असाच जर चालू राहिला येत्या काळामध्ये तर हा पूर्ण परिसर पूर स्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आणि याचा आढावा Jai Maharashtra आपल्या थेट पावसातून दिला जातोय. आणि हवामानानं या ठिकाणी सतर्क निर्देश दिलेला आहे की आपण काम असेल तरच बाहेर पडा, कारण पूर्णजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. या परिस्थितीमध्ये नागरिकांनी सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.